बघा, जर A चे 30% बराबर B चे 0.25 बराबर C चे 1/5, तर A, B आणि C यांचं गुणोत्तर काय असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं गणित म्हणते A चे 30% बराबर B चे 0.25. लक्ष द्या बरं का, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नाही. मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. आणि शक्य नाही अशी कोणती गोष्ट या जगामध्ये नाही. तुकाराम महाराज म्हणतात अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. लक्ष द्या, बऱ्याच बऱ्या गोष्टी लक्ष द्या. आता A चे 30% म्हणजे काय? ए चाचीचे ही पद सोडत असताना गुणाकार 30%ची मांडणी 30 छेदस्थानी 100 अशी बराबर बी चे, म्हणून गुणाकाराचं चिन्ह 0.25 ही दशांश चिन्हयुक्त संख्या व्यवहारी अपूर्णांकात मांडत असताना 25 मांडा, छेदस्थानी दशांश चिन्हानंतर 2 स्थळ म्हणून एकावर 2 0, विषय संपला. ओके, आता याला संक्षिप्त रूप देता येते का? इथं शून्याला शून्य गायब. लेकरांनो 25 एक 25, 25 चौक 100. आता परत मांडणी अशी ए गुणिला 3/10 बराबर बी गुणिला 1/4. आता मित्रांनो लक्ष द्या, हा बी ए कडे आणा, येताना तो भागीला स्वरूपात, समोर बराबर चिन्ह. आता हे 4 इथं असेच मांडून टाकतो. हे 10 छेदस्थानी असलेले एक सोबत गुणीला जातात आणि हे अंशस्थानी असलेले 3 छेदस्थानी येतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल तर ती अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर ती छेदस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय वर्म पक्के पाठ करा. आता बे दोन्ही 4, बे पंच 10. लेकरांनो ए छेद बी बराबर इकडं राहिलं काय हो, तर अंशामध्ये 5, छेदामध्ये 2 आणि 3 यांचा गुणाकार करा. अर्थात ए छेद बी बराबर 5 छेद 3 दोन्ही 6. हे तुमचं समीकरण 1 तयार झालं लेकरांनो, लक्ष द्या. आता पुढं पुढं काय करायचं? गणित म्हणते की बी चे, लक्ष द्या बरं का, बी चे 0.25 बराबर सी चे 1/5 याची मांडणी. बी चे म्हणून गुणाकार 0.25 म्हणजे काय? 25 छेदस्थानी 100, हा दशांश अपूर्णांक चिन्ह नाही, दशांश चिन्ह नाही असं समजून अंशामध्ये 25. आता छेदस्थानी दशांश चिन्हानंतर दोन स्थळ म्हणून छेदस्थानी एकावर दोन शून्य असलेली संख्या अर्थात 100 भागीला ही मांडणी झाली सर. आता सी चे म्हणून गुणाकार समोर 1/5. आता याला संक्षिप्त रूप 25 1 25, 25 1 100. परत नवी मांडणी कशी, तर बी गुणीला 1/4 बराबर सी गुणीला 1/5. परत आता या बी कडे येताना सी भागीला स्वरूपात इथं बराबर चिन्ह द्या. हे 5 मी इथं मांडून ठेवा लागलो, लक्ष द्या. आता हे एक इथं मांडून ठेवा लागलो, आपल्याला हा अपूर्णांक तिकडे घालायचा, म्हणजे तिकडे जाताना अर्थात परस्पर विरुद्ध बाजून जाताना तो गुणाकार व्यस्त रूपात मांडावा. जसं छेदस्थानी असलेले 4 आता अंशस्थानी, अंशस्थानी असलेले 1 आता छेदस्थानी, लक्ष द्या. म्हणजे काय, तर बी छेदस्थानी सी बराबर 4 1 4 लेकरांनो आणि 5 1 5, हे तुमचं समीकरण 2 तयार झालं, लक्ष द्या. आता समीकरण 1ला मित्रांनो लक्ष द्या 4ने, तर समीकरण 2ला 6ने काय करा हो, गुणा, बर का. समीकरण 1 इथं मांडतो, वाटल्यास याचे दोन भाग करू, समीकरण 1 समीकरण 2, समीकरण 1 समीकरण काय हो 2. समीकरण 1 आहे ए छेद बी आणि 5 6, लक्ष द्या. किंवा याला तुम्ही असं ए छेद बी गुणोत्तर स्वरूपात मांडणी करा, असं केलं म्हणजे तुमच्या चांगलं लक्षात येईल. ए बी आणि त्याचं व्हॅल्यू 5 6, लक्ष द्या. समीकरण 2 म्हणजे हे बी सी आणि त्याचं व्हॅल्यू 4 5. करायचं काय सांगते गणित, गणितीय हे तत्व गुणधर्म बारकावे दंडके वगैरे पक्क पाठ करा. समीकरण 1ला 4 न गुणा, म्हणजे इथं 4 गुणीला इथं 4 गुणीला. समीकरण 2ला 6 ने गुणा, इथं 6 गुणीला इथं 6 गुणीला.
एक पद याच्यामध्ये सारखं होताना दिसेल तुम्हाला, लक्ष द्या. 5 चौक 20, इथं 6 चौक 24, इथं 6 चौक 24, बी हे पद सारखं झालं. आता 6 पंच काय हो 30, लक्ष द्या. मग याची नव्यानं जर मांडणी केली लेकरांनो, आपल्याला एबीसी चा रेशो विचारला, ए बी आणि सी यांचं गुणोत्तर प्रश्न म्हणते काय, तर एचं गुणोत्तर इथं 20 आलं, इथं बीचं गुणोत्तर 24 24 म्हणजे सेम ऍज it is 24. आता सीचं गुणोत्तर 30. लेकरांनो या परत 20 24 आणि 30 ला संक्षिप्त रूप द्या, जसं की बे 10 20, बे 12 24 आणि बे 15 30, म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळालं. एबीसी यांचं गुणोत्तर काय, 10 12 15, हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, तसेच संकीर्ण प्रश्न संच ही सुद्धा माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.